नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेतवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 2 ऑक्टोबर 2024, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल झालेलं पाहायला मिळते हे आपण जाणून घेणार आहोत. तर तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेती बाजारभाव या नावाने फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू आज बटाट्यांच्या दरामध्ये काय बदल पाहायला मिळते. आज आपल्याला आग्रा बटाट्यांच्या गाड्यांच्या मोठ्या प्रमाणावरती आवक झालेली पाहायला मिळते. तर त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर आग्रा बटाट्यांसाठी झालेला पाहायला मिळते. गाड्यांची आवक भरपूर आहे. त्याचबरोबर दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 ते 28 रुपयापर्यंत सरासरी चांगल्या क्वालिटीच्या बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः बटाट्यांसाठी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळतो. तर साधारणतः या बटाट्यासाठी 25 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते 2 दिवसापासून थोडेसे आग्रा बटाट्यासाठी कमी पाहायला मिळतं. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यासाठी या बटाट्यासाठी देखील 25 रुपयापर्यंत दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा पाहायला मिळते. त्याचबरोबर 2 दिवसापासून थोडेसे आग्रा बटाट्यांसाठी दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. आवक तर त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर मार्केटमध्ये आज आग्रा बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला वेगवेगळे पाहायला मिळतात. बटाट्यांची क्वालिटी पाहू शकता. तर साधारणतः या बटाट्यासाठी 24 ते 25 रुपयापर्यंत दर पाहायला होतं. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आग्रा बटाट्यांसाठी दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर गाड्यांची आवक आज मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याचबरोबर थोडीशी ग्राहकांची संख्या मार्केटमध्ये खरेदीसाठी कमी पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळते. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तसेच आपल्या इंस्टाग्राम, फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका.